राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा 25 ऑगस्ट रोजी कोल्हापूर जिल्ह्याचा दौरा आहे. या दौऱ्याचा उद्देश या ठिकाणी कैलासवासी PN Patil साहेब यांचा ग्रुप म्हणजेच राहुल पाटील आणि राजेश पाटील यांच्या समवेत त्यांचे सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि सर्व नेते मंडळी त्यांचे आदरणीय दादांच्या आदरणीय मुश्रीफ साहेब आणि प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सडोली येथे 1 वाजता बरोबर जाहीर प्रवेश होणार आहे. त्या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं आणि त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी 25,000 लोकांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा जाहीर प्रवेश होणार आहे. त्याचा 1 वाजता बरोबर त्या ठिकाणी कार्यक्रम चालू होईल सडोली येथे. आदरणीय दादा त्या दिवशी सकाळी येतील. त्या दिवशी कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नेते मंडळी, सर्व कार्यकर्ते त्यांचं या ठिकाणी जंगी स्वागत करतील. आल्यानंतर कलेक्टर ऑफिस येथे जिल्ह्याच्या आढावा बैठक त्या ठिकाणी दादा घेणार आहेत आणि त्यानंतर दुपारी बरोबर 12 वाजता सडोलीला जाण्यासाठी पुईखडी येथून भव्य रॅलीच्या मोटरसायकल रॅलीतून त्या ठिकाणी सडोली येथे बरोबर 1 वाजता पोहोचतील. त्या ठिकाणी मिरवणुकीच्या मध्येच त्यांचं त्या ठिकाणी सडोलीमध्ये जाहीर त्या ठिकाणी जंगी स्वागत होईल आणि त्यानंतर 1 ते 3 त्या ठिकाणी प्रवेशाचा फार मोठा त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी मेळावा त्या ठिकाणी 25,000 त्या ठिकाणी कार्यकर्ते त्यांचे उपस्थित राहणार आहेत आणि ते प्रवेश करणार आहेत. कैलासवासी PN Patil साहेबांचं गेल्या वर्षी त्या ठिकाणी दुःखद निधन झालं. त्यानंतर साहेबांचे कार्यकर्ते, काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा हे आपल्याला न्याय देऊ शकतील, कारण ते बोललेल्या शब्दाप्रमाणे वागतात. त्यांनी बऱ्याच वेळा या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे की माझ्याकडे येणाऱ्या माणसाला निश्चितपणे आगीतून उठून फुफाट्यात पडल्यासारखं होणार नाही, त्यांना योग्य तो सन्मान, योग्य तो न्याय देण्याचं काम माझ्याकडून होईल आणि निश्चितपणे त्यांना भविष्यामध्ये चांगली त्या ठिकाणी ताकद मिळेल. या सर्व कार्यकर्त्यांची त्यांच्या मानसिकता झाल्या, त्यामुळे कार्यकर्त्यांनी मिळून त्यांना राहुल पाटील आणि त्यांच्या सर्व नेते मंडळींना त्यांना सांगितलं की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्येच जाऊया तरच आपल्याला भविष्य त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.